कोकणात शिमगोत्सवाचा उत्साह शिगेला पोचला असून कोकणातील शहरात व ग्रामीण भागात पारंपरिक विविध प्रथा जोपासल्या जात आहेत. गोमूचा नाच, काटखेळी, त्याचप्रमाणे संकासुर व वेताळ राक्षस तसेच शिमग्यातील सोंग हा देखील पारंपरिक प्रथा मोठ्या उत्साहात जोपासली जाते. सध्या घरोघरी अशा प्रकारे शिमग्यातली सोंग जातात आणि आपली पारंपरिक प्रथा आणि परंपरा जोपासत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी प्रणाली भोसले हिने.
कोकणात सध्या सर्वत्र शिमगोत्सव उत्साहात चालू आहे आणि कोकण हा आपल्या शिमगोत्सवामध्ये वेगवेगळ्या परंपरांसाठी ओळखला जातो आणि आज आपल्या इथे खेड तालुक्यामध्ये संकासुर आणि वेताळ ही सोंग या ठिकाणी आलेली आहेत. आपण जाणून घेणार आहोत की हे नेमकं काय आहे. काय सांगा?
हे कसं आहे आपलं शिमग्याचं कोकणाचे पारंपरिक दृष्ट्याने आपण हे खेली म्हणून बोलतो शिमग्याचे. आणि खेली आम्ही प्रत्येक शिमग्याला आम्ही खेली आणतो. त्याच्यात नवीन नवीन आम्ही काल संकासुराचं आम्ही पूर्ण सोंग दाखवलं, आज वेताळाचं दाखवलं आहे. असं आम्ही नेहमी हे 2-4 दिवस आम्ही कार्यक्रम राबवत असतो. आणि सोंग आल्याशिवाय कोकणातलं कळत नाही की शिमगा आहे. आता या पुऱ्या तालुक्यात आमचे कमीत कमी या तालुक्यातील आपल्या नाहीतरी 10-15 लोकांचा गावोगावचं हे असे खेली येतात आणि बाजारातलं वातावरण आनंदित करतात आणि लोकांना वाटतं की आता शिमगा उत्सव आलेला आहे. आणि आमचं हे एक आम्ही सर्व ह्या कलेक्षेत्रातून जातो. आमचं गाव कोंडिवली आहे, आमचा शक्तीतूर आहे, आमचा भारूड आहे, तमाशा आहे, नमन आहे आणि अशा कलेतून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. आणि ह्या ठिकाणी आज आम्ही ऋषीदादांच्या इथे आलेलो आहोत आणि ऋषीदादांनी हे सर्व आम्हाला टीव्हीच्या माध्यमापर्यंत नेलं, आम्ही त्यांचा धन्यवाद करतो.
तुम्ही हे आज यांना इकडे बोलवलंय, काय सांगाल?
असं आहे, खेडमध्ये किंबहुना कोकणामध्ये शिमग्यातली ही सोंगं आल्याशिवाय शिमगा सुरू होत नाही आणि शिमग्यातली ही सोंगं आल्याच्या नंतरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिमग्याला सुरुवात होते. आज संध्याकाळी देखील या शहरातून मढयात्रा ही निघते, त्यानंतर शिमग्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात होते.
तर कोकणात शिमगोत्सव सुरू आहे आणि ही सोंग कोकणात प्रत्येक गावोगावी फिरत असतात, नाच करत असतात, देवीची गाणी म्हणून हा शिमगोत्सव साजरा करत असतात. माझे कोकणसाठी प्रणाली भोसले, खेड, रत्नागिरी.